Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
रणसंग्रामच्या पाठिंब्यानंतर कुंडलमध्ये ऋषिकेश लाड यांची ताकद वाढली. कुंडल येथील रणसंग्राम सोशल फाउंडेशन आणि ॲडव्होकेट दीपक लाड यांनी काँग्रेसचे कुंडल जिल्हा परिषदेचे उमेदवार ऋषिकेश महेंद्र लाड यांना पाठिंबा दिला. त्यामुळे ऋषिकेश लाड यांची ताकद आणखीनच वाढली आहे. याबाबत आमदार विश्वजित कदम यांनीही ॲडव्होकेट दीपक लाड आणि रणसंग्राम फाउंडेशनचं कौतुक केलं. दीपक लाड यांनी दोन दिवसापूर्वी आपला बिनशर्त पाठिंबा काँग्रेसचे उमेदवार ऋषिकेश लाड यांना जाहीर केला होता. पुरोगामी विचार जिवंत राहावेत आणि स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या कन्या भारतीताई लाड यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीमागं राहणं ही आपली जबाबदारी आहे, या हेतूनं ॲडव्होकेट दीपक लाड यांनी ऋषिकेश लाड यांना पाठिंबा दिला. त्यामुळे कुंडलमधील विरोधी गटात खळबळ माजली आहे. याबाबत आमदार विश्वजित कदम यांनी ॲडव्होकेट दीपक लाड यांचे आभार मानले.
दीपकरावनी इथं मनोगत अत्यंत चांगलं व्यक्त केलं. खरंच आज मी म्हणेल, खऱ्या अर्थाने एन डी पाटील साहेब किंवा कम्युनिस्टवादीचा एक तरुण आवाज दीपक तुझ्या रूपाने मी या ठिकाणी बघतोय. मला तुझा मनापासून या ठिकाणी आभार. ते गाव खरंच चळवळीचं गाव होतं. इतिहासात नोंद झालेली या गावाची की जो प्रवाह आहे आणि चुकीचा प्रवाह जर असेल.
कुंडल जिल्हा परिषदची आता निवडणूक लागलेली आहे. अ, जिल्हा परिषदची आपण या निवडणुकीमध्ये दीपकदादांनी फॉर्म भरलेला आणि ऋषिकेश दादांनी फॉर्म भरलेला, पण आम्हा सर्व महिला मंडळी इतकं टेन्शन आलं होतं की आता काय होणार. पण दीपकदादांनी आपल्या भारती बहिणींकडे आणि ऋषिकेश दादांच्याकडे बघून फॉर्म मागे घेतला. आमच्या सर्व महिला मंडळांना महेंद्रप्पा असू दे, बाळासाहेब असू दे किंवा दीपकदादा असू दे, ह्यांना बघितलं इतकं खूप छान वाटलं ना, अक्षरशः आनंदाच्या अश्रू आले तिघांना एकत्रित बघून. आम्ही सर्वजण ऋषिकेश दादांच्या पाठीशी उभे आहे आणि हा निवडणूक हा आपला विजयच आहे आणि शेवटी हा ठरलेला आहे. दीपकदादांनी कोणतीही समाजसेवेसाठी कोणताही काम असू दे त्यांनी घेतलेलं आहे. कोविडमध्ये असू दे स्वतः उतरलेले आहे किंवा पूरग्रस्तांना बाहेर काढलेलं आहे. इतकेच नव्हे तर महिलांच्या घरोघरी जाऊन सगळे अडचण त्यांनी एका झटक्यात त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह केले आहेत. म्हणून आज कुंड दीपकदादांच्या वतीने जे महिला मंडळ असू दे सर्वजण आम्ही एक साथ साथ देऊन आम्ही ऋषिकेश दादांनाच निवडून आणणार आहे आणि आमचाच विजय निश्चित आहे. एवढेच बोलते आणि थांबवते.
कुंडलवरून Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.